नवीन वर्षाच्या स्वागताला काळी रात्र, गांधी चौकात भीषण आग, महालक्ष्मी घर संसार सेल पूर्णतः जळून खाक. नवीन वर्षाच्या पहिल्याच क्षणी अमरावती शहर हादरून गेलंय. रात्री ठीक बारा वाजताच्या सुमारास गांधी चौक परिसरात भीषण आग लागून मोठी दुर्घटना घडली. गांधी चौकातील महालक्ष्मी घर संसार सेल या दुकानाला अचानक आग लागली असून दुकानातील संपूर्ण साहित्य आगीत जळून खाक झालं आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी फटाक्यांचा आवाज, जल्लोष सुरू असतानाच क्षणातच आगीच्या ज्वालांनी गांधी चौक व्यापला. आग इतकी प्रचंड होती की काही मिनिटातच दुकानातून आगीचे लोळ बाहेर पडू लागले. परिसरात धुराचे लोट पसरले. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. आगीची तीव्रता एवढी होती की प्लास्टिक वस्तू, घरगुती साहित्य, इलेक्ट्रॉनिक सामान, लाकडी रॅक व फर्निचर हे सर्व साहित्य पूर्णतः नष्ट झाले. दुकान मालकाचे लाखोंचं आर्थिक नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच अमरावती महानगरपालिकेचा अग्निशामक दलाचा ताफा घटनास्थळी दाखल झाला. अनेक तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले, मात्र तोपर्यंत दुकान पूर्णपणे राखेत रूपांतरित झाले होते. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र नवीन वर्षाच्या पहिल्याच रात्री व्यापाऱ्यावर आलेले हे संकट हृदयद्रावक ठरले आहे. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट. शॉर्ट सर्किट, फटाक्यांची ठिणगी की अन्य कारण याबाबत पोलीस व अग्निशामक विभागाकडून तपास सुरू असून नेमकं कारण शोधण्याचं काम सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी गांधी चौक हा वर्दळीचा परिसर असून अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनानं रात्रीच्या सुरक्षेची आणि अग्निसुरक्षा यंत्रणेची काटेकोर अंमलबजावणी करावी अशी जोरदार मागणी केली आहे.
असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Vidarbha KI SHAN NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा लाईक, शेअर करायला विसरू नका.